रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी. आज या ठिकाणी हा खैरचा पखवाज आम्ही बनवलेला आहे आणि रोजच्याप्रमाणेच पांढरी 3, काळी 2, काळी कुठेही लागतो. वरती 64ची पुडी टाकलेली आहे आणि खाली सुद्धा धुमारा छान बनलेला आहे. आता थोडंसं हा डगा कडक का ठेवला, तर हा काही दिवसानंतर जरा वाजल्यानंतर हा घुमारा पडतो, म्हणजे डगाचं पान पडतं, म्हणून थोडं टाईट ठेवलं आहे. हां, तरी पण अगदी व्यवस्थित आहे. आणि खालती एकदम चांगलं दिसण्यासाठी आम्ही लाल वेणी घातलेली आहे. तशी त्यांची रिक्वायरमेंट होती त्या पद्धतीने ही घातलेली आहे. आणि वरती काळी एक, काळी दोन, पांढरी दोन, कुठेही लागतो पखवाज. आणि खैरचा आहे, याचं वजन जरा जास्त होतं, वजन कमी केलं आहे. आणि हा पखवाज अत्यंत अगदी शांती ब्रह्म म्हणायला काय अडचण नाही. जरा द्यायला वेळ झाला तरी पण क्षमा असावी. दत्तात्रय रहाटे गुहागर आणि हे ड्रायव्हर आहेत. हां, आणि ड्रायव्हर असून सुद्धा संप्रदायाची किंवा भजनाची आवड खूप आहे. हां, जरा लेट झालं तरी पण अगदी त्यांनी अगदी समजून घेतलं आणि पखवाज अतिशय सुंदर झालेला आहे, नो टेन्शन. आणि आता त्यांचेच मित्र ड्रायव्हर साहेब, तुमचं नाव कसं आहे?
भीमराव कोरे.
भीमराव कोळी.
कोरे कोरे.
कोरे कोरे.
भीमराव कोरे हे पखवाज न्यायला आलेले आहेत. तर असं त्या दोघांचं मैत्री आहे, त्यामध्ये त्यांनी हे काम आमच्याकडून काढून नेलं आणि अतिशय सुंदर काम झालेलं आहे आणि ते न्यायला आलेले आहेत. जय जय रामकृष्ण.